नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी jalna यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महत्त्वाचा विषय की बरेच विद्यार्थी फोन करत आहेत की नेमकं form कुठल्या जिल्ह्याकरता भरायचा आहे. लक्षात घ्या, आता यामध्ये form भरत असताना विद्यार्थ्यांना एकच सांगायचं आहे, बघा नावच आहे रिस्क आहे तो वर्दी फिक्स आहे. लक्षात घ्या, आपल्याला कुठे ना कुठेतरी form घेणे भरण्याची एक रिस्क घ्यावी लागेल. आता जागा भरपूर आहेत, लक्षात घ्या, सतरा हजार चारशे प्लस जागा आहेत. म्हणून इथे form भरत असताना ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला जास्तीत जास्त जागा आहेत त्या त्या ठिकाणी form भरत असताना विद्यार्थ्यांनी एक काळजी घ्यायची आहे की त्यानं त्याचा अभ्यास किती लेवलपर्यंत आहे या गोष्टीचा विचार करूनच त्यानं form भरायचा आहे. ठीक आहे, चला आपण बघूया कुठे form भरायचा आहे. तर पोलीस भरतीकरता कुठे form भरावा हे पहिलंच टायटल आहे आपलं. तर form भरत असताना माझं म्हणणं आहे, जेव्हा आपल्याला पाचशे प्लस जागा आहेत, पाचशे प्लस जागा आहेत कॅटेगरीसाठी, आपल्या एका एका कास्टसाठी किमान शंभर प्लस जागा आहेत, तर रिस्क घेण्याला काहीही हरकत नाही. पण रिस्क कोण विद्यार्थी घेणार ते मला सांगायचं आहे. आलं लक्षामध्ये? आता मी अशा विद्यार्थ्यांसाठी बोलत आहे की मुंबईकरता त्यांना एक form भरूनच टाकायचा आहे. आलं लक्षामध्ये? पोलीस कॉन्स्टेबलसाठी जे काही विद्यार्थी आहेत त्यानं एक form Mumbai विभागाकरता मुंबईकरता form भरायचा आहे. परंतु form भरत असताना कोणी form भरायचा आहे याच्यासाठी मला काहीतरी बोलायचं आहे. कारण काय होतं बघा, बरेच विद्यार्थी आहेत की ज्याला form भरायचा आहे मुंबईला, पण त्याचं ग्राउंड मात्र पंचेचाळीस आहे आणि लेखी मात्र साठच्या आसपास आहे. आलं लक्षामध्ये? या रेंजमध्ये. तर ह्या विद्यार्थ्यांनी form भरण्याची रिस्क मुंबईमध्ये घेऊ नका. त्याचं कारण असं आहे की ज्या विद्यार्थ्यांची लेखी मिनिमम सत्तरच्या पुढे आहे अशाच विद्यार्थ्यांनी मुंबईसाठी form भरण्याची रिस्क घ्या, कारण जागा जास्त आहेत. जागा जास्त आहेत म्हणल्यानंतर तिथे येणारे विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे. आणि अशा कंडिशनमध्ये काय होतं की काही विद्यार्थी जे असतात जे मीडियम रेंजचे आहेत की ज्यांचं ग्राउंड किमान चाळीस बेचाळीसच असतं, असे विद्यार्थी जे आहेत, जे विद्यार्थी लेखीमध्ये पंच्याहत्तर प्लस घेऊ शकतात, असे विद्यार्थी जास्तीत जास्त येण्याचे चान्सेस कुठे असतात, जिथे जास्त जागा आहेत तिथं.
म्हणून जेव्हा कुणाला ज्याला form भरायचा आहे अशा विद्यार्थ्यांनी मुंबईमध्ये form भरत असताना ज्याची लेखी मी म्हणतोय सत्तरच, पण ज्याची लेखी पंच्याहत्तर प्लस आहे अशा विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी असेल. कारण लक्षात घ्या, जागा भरपूर आहेत, कितीही मेरिट लागलं, कारण मागच्या वेळेसची अठरा हजाराची भरती, अलग लक्षामध्ये, मागच्या वेळेसची अठरा हजाराची भरती आणि ही सतरा हजाराची भरती म्हणजे जवळपास किमान पस्तीस हजार प्लस जागा, म्हणजे जवळपास छत्तीस हजार जागा गव्हर्नमेंट भरायला लागले. अलग लक्षामध्ये, छत्तीस हजार जागा गव्हर्नमेंट भरत आहे. तसेच काही वेटिंगवाले पण लागणार आहेत. म्हणजे आपण जर विचार केला की समजा मिनिमम इकडे आपल्याला आले चाळीस आणि इकडे जर आपल्याला आले पंच्याऐंशी, तर एकशे पंचवीस प्लस हे जे काही आहे तर हे मेरिट म्हणजे अतिशय महत्त्वाचं आणि हे वर्दीचं मेरिट आहे असं मला वाटतं की ज्या विद्यार्थ्यांना एकशे पंचवीस प्लस जातील तो विद्यार्थी मुंबईमध्ये काय होणार आहे तर पोलीस होण्याचे स्वप्न पाहू शकतो. कारण एकशे पंचवीस प्लस ज्या विद्यार्थ्यांना मार्क येतील ते विद्यार्थी जवळपास मुंबई पोलीसमध्ये निश्चित पोलीस होणार आहेत असं मला वाटतं. लक्षात घ्या, त्याच्यामुळं जे विद्यार्थी ऐंशी प्लस, लक्षात घ्या ऐंशी प्लस आहेत अशा विद्यार्थ्यांनी मुंबईमध्ये form भरण्याचा रिस्क घ्यायची आहे. आता ज्या विद्यार्थ्यांच्या लेख्या कमी आहेत, लक्षात घ्या, आता काही विद्यार्थी असे आहेत की त्यांच्या काय आहेत बिचाऱ्यांच्या लेखी कमी आहेत, ग्राउंड मात्र चांगलं आहे, परंतु अशा विद्यार्थ्यांनी मुंबईमध्ये form भरण्याची रिस्क घेऊ नका. मला असं वाटतं तुम्ही एखादा जिल्हा निवडा, लक्षात घ्या, एखादा जिल्हा निवडा आणि ज्या जिल्ह्यामध्ये चाळीस पंचेचाळीस किंवा शंभर जागा आहेत किंवा जवळपास अठ्याहत्तर जागा आहेत, पंच्याहत्तर जागा आहेत, असे जे काही जिल्हे आहेत या जिल्ह्यामध्ये form भरा. त्याचं कारण असं आहे की एकाच दिवशी पेपर होणार आहे, एकाच दिवशी पेपर होणार आहे, यामुळं काय होईल तर जे काही जास्तीत जास्त विद्यार्थी आहेत ऐंशी प्लस असणारे विद्यार्थी ते मुंबईमध्ये जाण्याची शक्यता असेल तर तुमचं जे काही काम आहे हे काम जिल्ह्यामध्ये एखाद्या ठिकाणी ऐंशीच्या किंवा सं पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तरच्या दरम्यान असणाऱ्या मार्काच्या मध्येही तुमचं काम होण्याची शक्यता असू शकते, याची शक्यता तुम्हाला नाकारता येणार नाही, लक्षात घ्या. म्हणून ज्याला कुणाला form भरायचा आहे अशा विद्यार्थ्यांनी मात्र जिल्ह्यामध्ये form भरत असताना जिथे कास्ट वाईज जागा तुम्ही काढून घ्या, कोणत्या कास्टसाठी किती जागा आहेत आणि हे सगळा हिशोब करून आपल्यासाठी आणि आपल्या मार्क्स कितीपर्यंत येऊ शकतात, त्या जिल्ह्याचं मेरिट किती लागेल मागच्या वर्षीचं, याचा विचार करून form भरण्याचा विचार करा. ठीक आहे, पुढचा एक घटक आपण घेतोय त्याबद्दल त्याच्यामध्येच, ठीक आहे, बघा आता मेरिटचा विचार करा. माझं म्हणणं आहे की तुम्ही पहिली गोष्ट आहे की तुम्ही मेरिटचा विचार करा. समजा तुम्ही मुंबईमध्ये form भरताय तर पंच्याऐंशी जर इकडे लागते तर आणि इकडे चाळीस लागते तर साधारणतः एकशे पंचवीस मार्क्स होतील आणि जवळपास एकशे पंचवीसच्या पुढे मेरिट लागण्याची शक्यता असेल मुंबईमध्ये. ठीक आहे. आता अदर डिस्ट्रिक्टचा जर तुम्ही विचार केला तर समजा हेच जर तुम्हाला ऐंशी आले आणि इकडे जर चाळीस बेचाळीस आले किंवा चाळीस आले तर एकशे वीस प्लस लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून जिल्ह्याचे जे काही मेरिट आहेत लक्षात घ्या, कुठल्या जिल्ह्याचं म्हणजे हे जिल्ह्याचं मेरिट एकशे वीस तोडल्याच्या नंतर जास्तीत जास्त लागण्याचे चान्सेस असतील असं मला वाटतं. म्हणून विद्यार्थ्यांना मेरिटचा विचार करा आणि ज्या विद्यार्थ्यांचं गणित बुद्धिमत्ता आणि ओव्हरऑल अभ्यास चांगला आहे अशा विद्यार्थ्यांना मुंबईमध्ये form भरण्याची रिस्क घेण्याची विचार करावा आणि तो form भरावा. ठीक आहे. आत्तापर्यंत मेरिट कसे लागले बघायचे म्हणजे मागचे जे काही मेरिट आहे मागील मेरिट कसे लागले ते बघा. आलं लक्षामध्ये? मागील मेरिट बघा आणि त्या मेरिटनुसार किमान कमी जास्त म्हणजे मायनस पाच एक मार्काचा त्यामध्ये फरक पडू शकतो, त्या पद्धतीनं तुम्ही चालायचं आहे. आलं लक्षामध्ये? मी तर म्हणेल की मागील मार्कापेक्षा पाच मार्क यावेळेस कमी धरून चला. त्याचं कारण असं आहे की अठरा हजाराची नुकतीच भरती झाली, यामध्ये मॅक्झिमम विद्यार्थी जे आहेत जुने विद्यार्थी हे सगळे लागलेले आहेत. त्यामुळं आता जे काही विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी बहुतांश नवीन विद्यार्थी आहेत आणि मग नवीन विद्यार्थी असेल पर्यायाने त्यांचा तेवढ्या लेवलपर्यंत अभ्यास झालेला नाही आणि जरी मेरिट वाढलं तर मागच्या वर्षीच्या अठरा हजार आणि ह्या सतरा हजार जागांची संख्याही खूप आहे. त्यामुळं आवश्यक विचार जर केला तर मला असं वाटतं की मेरिट हे जे काही असायला पाहिजे ते लेखीचं मेरिट लेखीचं मेरिट ऐंशीच्या आसपास कुठेतरी जाईल आणि ग्राउंडचं चाळीस बेचाळीसच्या आसपास कुठंतरी जाईल आणि याच्यावरून आपण वर्दी किंवा आपलं जे काही स्वप्न आहे हे पूर्ण होण्याची शक्यता असेल. मुलींसाठी मात्र थोडंसं कमी असेल, लक्षात घ्या. आता मुलींना एवढ्या मार्कची गरज नाही. मुलींसाठी मात्र काय आहे तर मुलींसाठी तुम्हाला लेखीमध्ये सत्तर एक मार्क जरी आलेले असतील तर मला असं वाटतं की तुमचं काम होण्याची शक्यता जास्त असेल किंवा याच्यावरती तुम्ही फायनली क काम होऊन जाणार आहे. लक्षात घ्या, हा माझा आजचा शब्द आहे. जे विद्यार्थिनी सत्तर मार्क प्लस येतील, सत्तर येतील अशा विद्यार्थिनींची शक्यता मात्र जास्त आहे, हे पण आपण पाहू शकतो. येऊ शकतात मुंबई दोन हजार चोवीसचे पोलीस लेखीवाले, लक्षात घ्या. माझं म्हणणं आहे की लेखी ज्या विद्यार्थ्यांची चांगली आहे बाबांनो, तुम्हाला ऐंशी पंच्याऐंशीचं जर लेखी येत असेल तर तुम्ही शंभर टक्के पोलीस भरतीमध्ये जी काही आहे दोन हजार चोवीसला मुंबईमध्ये पोलीस होणार आहेत, लक्षात घ्या. परंतु मैदानी जी काही चाचणी आहे तुमची, मैदानी चाचणीमध्ये तुम्हाला एक बेचाळीस चाळीसच्या दरम्यान किंवा पंचेचाळीसच्या दरम्यानपर्यंत मार्क असणं आवश्यक आहे आणि चाळीसच्या पुढं मार्क असणं आवश्यक आहे. या मात या पद्धतीनं जा आणि तुम्ही तुमचा या वर्षीचं असणारं जे काही मेरिट आहे ते मुंबई पोलीसमध्ये घेऊन या. यावर्षी तुम्ही मुंबई पोलीस असणार आहेत. ठीक आहे. यावर्षी असे असेल मुंबईचं पोलीस. ते सांगितलं मी तुम्हाला की किमान बेचाळीस धरा इकडे आणि इकडे घेतला आपण समजा किमान पंच्याऐंशी किंवा ऐंशी, म्हणजेच किंवा इथे जर घेतलं पंचेचाळीस आणि इथे घेतलं जर समजा तुम्ही ऐंशी, तर हे जे काही मेरिट आहे मला असं वाटतं जो विद्यार्थी एकशे वीस क्रॉस करेल जो विद्यार्थी एकशे वीस क्रॉस करेल अशा विद्यार्थ्यांचे चान्सेस मुंबई पोलीसमध्ये यावर्षी लागण्याचे जास्तीत जास्त चान्सेस असतील असं मला वाटतं. ठीक आहे, तर तुमच्या पद्धतीनं पूर्ण जे काही जागा आहे त्याचं ॲनालिसिस करा. ॲनालिसिस करून पुन्हा तुम्ही ठरवा की आपल्याला कुठल्या जिल्ह्यामध्ये form भरायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांची लेखी चांगली आहे अशा विद्यार्थ्यांना मुंबईमध्ये form भरण्यासाठी काही हरकत नाही. मात्र ज्या विद्यार्थ्यांच्या लेख्या बऱ्यापैकी कमी आहेत त्यांनी जिल्हा निवडावा, जिल्हा निवडावा, लक्षात घ्या, कारण जिल्ह्यासाठी सुद्धा प्रमाणामध्ये जागा आहेत आणि रिस्क घ्यावी लागेल, त्यामुळं तुम्ही जिल्हा निवडा. एस आर पी एफला ज्या जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त जागा आहेत ते जिल्ह्यात तुम्ही पाहण्याचा प्रयत्न करू शकता. ठीक आहे, यामुळे बघा त्यामुळे काय सांगते, यामुळे तुम्ही रिस्क घेऊ शकता आणि तुम्हाला रिस्क घ्यावी लागेल. लक्षात घ्या, तुम्हाला काय करावे लागेल, रिस्क घ्यावी लागेल. जिल्हा निवडसाठी जिल्हा निवडसाठी रिस्क घ्यावी लागेल. मुंबईमध्येच टाकण्याचं स्वप्न पाहू नका, मुंबईमध्येच टाकायचा प्रयत्न करू नका. प्रत्येक वेळी आपला अभ्यास बघा आणि अभ्यास बघूनच तुम्ही टाका, नाहीतर सरळ सरळ तुम्हाला form कुठे भरता येतो, जिल्ह्यामध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये चांगल्या जागा आहेत तिकडे form भरा. म्हणजे इकडे आपल्याकडे अकोला आहे, अकोल्यामध्ये form भरा, तिकडे नागपूर आहे तिकडे form भरण्याचा प्रयत्न करा, वर्धा आहे, नंदुरबार आहे, हे जे काही जिल्हे आहेत या जिल्ह्यामध्ये पर्यायानं मेरिट मुंबईपेक्षा काही प्रमाणामध्ये पेपर सोपा असतो आणि त्या प्रमाणामध्ये त्यांचं मेरिट तेच लागतं. लक्षात घ्या, एकशे वीस पंचवीसच्या दरम्यान, कारण त्यांचा पेपरचा लेवल कसं असतो, सोपा असतो. ठीक आहे, त्याच्यामुळं form भरत असताना जिल्हे निवडा आणि त्या त्या जिल्ह्यामध्ये form भरण्याचा प्रयत्न करा. तुमच्याकडे वाशिम आहेत, अकोला आहे, जळगाव आहे, हे जे काही जिल्हे आहेत विदर्भामधले, तर या जिल्ह्यामध्ये form भरण्याचा प्रयत्न करा. ज्यांना मार्क्स येतात तुमचे किमान सत्तर किंवा पंच्याहत्तर किंवा पासष्टच्या प्लस, अशा विद्यार्थ्यांनी मात्र जिल्हा निवडत असताना ह्या जिल्हे निवडा, कारण एका दिवशी पेपर असल्याकारणानं तुम्हाला निवडण्याची संधी जास्त असेल, कारण मुंबईमध्ये पेपर पर्यायानं अवघड येईल, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांची संख्या आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करून form भरताना विचार करा. काही अडचणी आल्यास आम्हाला संपर्क करा, आम्ही तुमच्या अडचणीवरती शंका निरसन करण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.